गुरुभक्तीचा विजय असो सर्वांसाठी. जय भगवान. तर श्रोते हो, कचरनाथ बाबांच्या गोष्टी यामधील भाग पंचवीसमध्ये आज आपण ऐकणार आहोत विभूती निघाली दिघंचीला. गोष्टीचं नाव ऐकून थोडंसं आश्चर्य वाटलं असेल हो ना? पण आपल्या सद्गुरूंच्या लीलासुद्धा यापेक्षाही आश्चर्यचकित करणाऱ्या आणि थक्क करणाऱ्या अशाच आहेत. सद्गुरूंचे आणि आपले नाते हे जन्मजन्मांतरीचे असते. दीनदुःखी जीवांचा उद्धार करण्यासाठी, हा भवसागर पार करवून देण्यासाठी ते या धर्तीवर अवतरित होत असतात. या संसार सागरातून ते आपल्या लेकरांना बरोबर शोधून काढतात किंवा त्यांच्यापर्यंत पोहोचण्यासाठी मार्गही तेच तयार करतात. यासाठी ते काही पुण्यात्म्यांची निवड करतात आणि असाच पुण्यात्मा म्हणजे हरिभाऊ लोखंडे. सांगली जिल्ह्यातील आटपाडी तालुक्यातील निंबवडे हे छोटंसं खेडेगाव. दुष्काळी भाग असल्याने कुटुंबाची गुजराण करणं खूप अवघड व्हायचे. हरिभाऊ लोखंडे याच निंबवडे गावचा बरं का. याच दुष्काळी परिस्थितीला कंटाळून तो मुंबईला परेल भागातल्या कापडगिरणीत काम करू लागला. याच भागात बाबांचे अनेक भक्त राहायचे, त्यामुळे सतत बाबांच्या दर्शनाचे कार्यक्रम या भागात व्हायचे. असेच एकदा या हरिभाऊ लोखंडेला मित्रामुळे बाबांच्या दर्शनाचा योग आला. त्याने बाबांना पाहून अगदी मनापासून बाबांचे दर्शन घेतले. बाबांनी विभूतीची पुडी त्याच्या हातावर ठेवली आणि त्याच्याकडे पाहून एक गोड स्मितहास्य केले. बाबांच्या या स्मितहास्यामागे किती मोठा आणि गूढ अर्थ आहे याची त्याला किंचितही कल्पना नव्हती. त्याला दिलेली विभूतीची पुडी ही त्याच्यासाठी नसून ती पुडी प्रवास करत कोठे आणि कोणत्या स्थळी पोहोचणार आहे हे त्याला काय समजणार. हरी ती विभूती घेऊन खोलीवर आला. झोपण्यासाठी बिछाण्यावर पडला आणि त्याच्या मनात उलटसुलट विचारांनी ही गर्दी केली. हा अंगारा म्हणजे काही जादूटोणा तर नसेल ना? काही भानामती असेल का? अशा नाना प्रश्नांनी त्याच्या डोक्यात थैमान घातले. कोठून दुर्बुद्धी सुचली आणि ही अंगाऱ्याची पुडी घेऊन आलो, या विचारांनी तो बिचारा हैराण झाला. शेवटी ही विभूती आपण वापरायची नाही असा निश्चय करून त्याने ती पुडी एका कापडात गुंडाळून खुंटीला बांधली.
यानंतर काही दिवसांनी सुट्टीसाठी तो आपल्या गावी निंबवड्याला गेला. आता सुट्टीला आलोय तर बहिणीला भेटून यावं म्हणून तो आपल्या बहिणीकडे दिघंचीला गेला. दिघंचीत ढोलेमळा हे त्याच्या बहिणीचं सासर. हरिभाऊ ढोलेमळ्यात आपल्या बहिणीच्या घरी पोचला. बहीण भाऊ खूप दिवसांनी भेटल्याने बहिणीला आनंद झाला. चहापाणी झाले, इकडच्या तिकडच्या गप्पा गोष्टी सुरू झाल्या. बोलता बोलता बहिणीच्या वस्तीवरील लक्ष्मीबाईचा विषय निघाला. ब्रिटिश लष्करात सेवा बजावून आलेल्या शंकर शिंदे अण्णा यांच्या पत्नी म्हणजे लक्ष्मीबाई. या लक्ष्मीबाईच्या अंगात म्हाकूबाई म्हणजेच मायाक्का देवीचा संचार होत असे. या माध्यमातून त्या लोकांचे प्रश्न सोडवतात व उत्तरही देतात. तसेच याशिवाय तिच्याकडे एक छोटी गोल काचही होती, जी लक्ष्मीबाईला तिच्या आजीकडून मिळाली होती. त्या काचेला ती अंजन असे म्हणायची. या काचेत तिला लोकांच्या प्रश्नाला अनुसरून संबंधित व्यक्ती, जागा आणि प्रसंगही प्रत्यक्षात दिसत असत. तर अशा या लक्ष्मीबाईचा काही चमत्कारिक गोष्टी हरिभाऊला ऐकायला मिळाल्या. हे सर्व ऐकून एक विलक्षण कल्पना त्याच्या डोक्यात आली. त्याने मनात एक विचार पक्का केला आणि आता लवकरच पुन्हा सुट्टीला यायचं ते कचरनाथांचा अंगारा घेऊनच. बहिणीचा निरोप घेऊन हरिभाऊ परत निघाला. हरी लोखंडे मुंबईला आला, कामावर रुजू झाला. एक दोन महिन्यांनी तो पुन्हा सुट्टीवर गावी निघाला. मनाशी ठरवलेला विषय डोक्यात होताच. त्याने आपली पिशवी भरली आणि खुंटीला बांधलेली विभूतीची पुडी खिशात घेतली. या अंगाऱ्याबद्दल जाणून घेण्याची प्रचंड उत्सुकता त्याच्या मनात होती. हरिभाऊ निंबवड्यात आला आणि लगेच दुसऱ्या दिवशी त्यानं दिघंचीचा रस्ता धरला. हरिभाऊला पाहून बहीण आश्चर्यचकितच झाली. तिने काही विचारायच्या आतच त्याने अंगाऱ्याची सर्व हकीकत आपल्या बहिणीला सांगितली आणि याच अंगाऱ्याची सत्यता लक्ष्मीबाईकडून जाणून घ्यायची आहे असेही सांगितले. मग दोघे बहीण भाऊ शिंदे अण्णांच्या घरी आले. आपला भाऊ मुंबईवरून आला आहे आणि त्याला एक प्रश्न विचारायचा आहे असे त्याच्या बहिणीने लक्ष्मीबाईंना सांगितले. लक्ष्मीबाई देवाऱ्यासमोर बसली. कापूर आणि अगरबत्ती लावून तिने मायाक्काचा भंडारा तळहातावर घेतला आणि आपल्या देवीचे ती स्मरण करू लागली. थोड्याच वेळात तिला तिच्या देवीकडून दिव्य संकेत मिळू लागले. मग मध्येच तिच्या गंभीर आवाजात ती हरीला म्हणाली, काय विचारायचं आहे? खिशातली विभूतीची पुडी काढली आणि तिच्या हातावर ठेवत तो म्हणाला, आई, हे काय आहे तेवढं सांगा. विभूतीच्या पुडीने लक्ष्मीबाईच्या चेहऱ्यावरचे भाव पालटले. एक क्षण शांततेत गेला आणि लक्ष्मीबाईच्या तोंडून उत्तर आले, अरे, एका संत पुरुषाने हा अंगारा तुला दिलेला आहे. हा कोणी सामान्य नाही तर साक्षात्कारी अवतारी पुरुष आहे. लक्ष्मीबाईच्या उत्तराने हरीच्या सर्व शंका क्षणात विरून गेल्या. बाबांनी त्याच्या हातात विभूतीची पुडी देऊन जे मंद स्मितहास्य केले तो प्रसंग त्याच्या डोळ्यासमोर उभा राहिला आणि त्या हास्याचा गूढार्थ त्याला आता उमगला आणि न कळतच हात कानाच्या पाळीला स्पर्श करण्यासाठी उंचावले. इकडे लक्ष्मीबाईंनी डोळे उघडले व स्वतःच्या डाव्या मुठीत ठेवलेली गोल काच, ज्याला ती अंजन म्हणायची, त्या काचेत तिने खोलवर पाहिले. काचेचं पटल आता तिच्यापुरतं बदललं. त्या पारदर्शक काचेत एक विलक्षण चित्र उमटलं. फिकट गुलाबी अंगरखा व शुभ्र धोतर घातलेला, हातात कुबडी आणि चेहऱ्यावर मंद हास्य असणारा दिव्य तेजस्वी पुरुष. त्या प्रतिमेतील संत महात्म्याला लक्ष्मीबाईंनी हात जोडले. हरी लोखंडे सर्व काही समजून गेला. ती विभूतीची पुडी तिथेच ठेवून लक्ष्मीबाईचा निरोप घेऊन तो निघून गेला. विभूती ज्या ठिकाणी पोहोचवायची होती त्या ठिकाणी पोहोचलेली होती आणि सद्गुरूंना ती ज्याच्या माध्यमातून पोहोचवायची होती त्याच्या माध्यमातून त्यांनी ती पोहोचवली होती. आता ती विभूती कोणासाठी होती, विभूती कोणत्या कार्यासाठी पोहोचवली होती हे जाणण्याची उत्सुकता लागली असेल ना? मलाही ते तुम्हा सर्वांना सांगण्याची उत्सुकता आहे. चला तर मग पुढील भागात आपण नक्कीच भेटू. गुरुभक्तीचा विजय असो सर्वांसाठी. जय भगवान.